नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये दत्त पुराण या ग्रंथातील विष्णुदत्त ब्राह्मणाची आपण कथा ऐकली. या व्हिडिओमध्ये त्या संबंधातील आणखीन एक कथा आपण आज पाहणार आहोत. तर पैठण क्षेत्रामध्ये कोणी एक ज्ञानी व विद्वान ब्राह्मणपुत्र राहत होता. पूर्वजन्मीच्या अभ्यासाने जन्मतःच तो मुक्त होता. त्याचे आचरण मात्र पिशाचवत होते. लोकांची मात्र त्याला फार भीती वाटे. विषय सुखाचा मनापासून तिटकारा होता. सर्वज्ञ होता, पण मान सन्मान करतील या भीतीने तो बुद्धी परस्पर वेडे आचरण करत होता. याला भूत संबंध वगैरेचा बाधा असेल या समजुतीने व पुत्रावरील प्रेमामुळे मातापित्यांनी खूप प्रयत्न केले. व्रत, उपवास, नियम, जप, ग्रहशांती, पूजा, रक्षा कवच, तीर्थयात्रा, दाने, औषध पाणी सर्व काही व्यर्थ ठरले. त्याला मूत्र, खाद्य, पेय, अन्न यातील भेदच कळत नव्हता. नकळत शौच लघवी करे, काहीही बडबडे, चांगले वाईट कळत नव्हते. मुंज होऊनही गायत्री जपाचा पत्ता नव्हता. संध्यावंदन काहीच क्रिया शिकूनही करीत नव्हता. म्हणून मातापित्यांनी विष्णुदत्ताची कीर्ती ऐकून त्यांच्याकडे त्या मुलाला नेले. ते विष्णुदत्तास म्हणाले, हे ब्राह्मण, तू आमचे रक्षण कर. दादा, तूच आमचा माता व पिता आहेस. आम्हास एकच पुत्र असून त्याला भूतबाधा आहे की तो उन्मत्त आहे याची कृपया आपण परीक्षा करावी आणि आम्हाला जीवदान द्यावे. विष्णुदत्ताने सर्व ऐकून घेतले. त्या मुलाला पाहून व तो कृतार्थ व ज्ञानी आहे हे जाणून तो त्यांना म्हणाला, आपण घरात जाऊन भोजन करून विश्रांती घ्या. तुमचा पुत्र येथेच राहू द्या. ते आत भोजनास गेल्यावर विष्णुदत्त त्या ब्राह्मणपुत्रास म्हणाला, तू कोण व कोणाचा आहेस? तू या मृत्यूलोकी का आलास? तुझे काय कार्य राहिले? तू आता काय करणार आहेस? आपल्या पितृगृही मिळालेले सुख न घेता तू असा का वागतोस? तुझे मी काय करावे? सर्व चेष्टा सोडून दे व माझ्याशी नीट बोल. ब्राह्मणपुत्र विष्णुदत्तास म्हणाला, स्वतःचे मूळ रूप पूर्ण जाणल्याने केवळ ज्ञानरूप बनलेल्या माझा संबंध कोणाशी राहणार? कसले नाते? कोणाचा कोण? सर्वत्र मीच भरून आहे, तर मी जाणार कुठे? करावे काय? काय घ्यावे, काय टाळावे? प्रलयकाली पहावे तिकडे पाणीच पाणी दिसते, तद्वत सर्वत्र माझेच रूप दिसते. अन्न देणाराही मीच, अन्नही मीच, मीच सुखरूप आहे. सुख भोगायला निराळे काय?
ब्राह्मणपुत्राचे हे भाषण ऐकून दत्तभक्त विष्णुदत्तास आनंद झाला. ब्राह्मणपुत्राला त्याने आलिंगन दिले आणि म्हणाला, असे जर आहे तर आचार पाळून राहण्यात दोष कोणता? शुभेच्छा, विचारणा, तनुमानसा, सत्वात्पत्ती, असंसक्ती, पदार्थभाविनी तुर्या अशा ज्ञानाच्या अवस्था आहेत. तुर्या या अवस्थेत कोणतीच क्रिया नसते. तुझी अद्याप तशी स्थिती नाही. तू कर्म केलेच पाहिजेस. तू जीवनमुक्त होऊन सुखाने राहा, परंतु क्रिया करून इतरांना शिक्षण दे. देहाभिमान म्हणजेच बंध, तो नसणे हीच मुक्ती. जे आत्मदर्शी आहेत त्यांना मी व माझे हे उरत नाहीत, त्यामुळेच मान व अपमान होत नाही. जिथे आत्मदर्शी आहेत त्यांना मी व माझे उरत नाहीत, त्यामुळे मान व अपमान होत नाही. जेथे ममत्व नसते तेथे वासना, इच्छा, विषयांची गोडी नसते. विषयासक्त मन हेच बंधाचे कारण असते, पण तेच अनासक्त असेल तर मुक्ती ताबडतोब असते. मोक्ष हा रात्री दिवसा, भूतलावर, पाताळात असा विशिष्ट स्थळ वा काळी नसतो. अहंकाराचा नाश हाच मोक्ष. एखादे फूल चुरगळावे एवढा अहंकाराचा नाश सोपा आहे. स्फूर्ती, गती, भ्रांती, व्याप्ती, संहती या चंचल मनाच्या क्रीडा आहेत. तू ब्रह्मनिष्ठ असल्याने तुला या बाधक नाहीत, म्हणून तू साक्षीरूपाने कर्म करून सुखी राहा. तुला कर्मानुष्ठान सतत केले पाहिजे असे नाही, त्याचा मी आग्रहही धरत नाही, कारण तू स्वतः ज्ञानी आहेस. पण माता पित्यांना बरे वाटावे म्हणून काही काळ यथोचित कर्मे करीत राहा. कर्मबंधाचे तुला भय नाही. ब्राह्मणपुत्रांनी ते ऐकले, मान्य केले. त्यांच्या घरी भोजन घेतले. साध्वी स्त्रीच्या हातचे पवित्र भोजन गेल्याने ब्राह्मणपुत्राचे संगजन्य भय व वेडेपणाचे जाळे बंद झाले. त्याच्या आईवडिलांनी त्याची शांत स्थिती पाहून विस्मय व आनंद व्यक्त करून विष्णुदत्तास आदरपूर्वक वंदन करून त्याचे उपकार पुन्हा पुन्हा मानले. तेव्हा शास्त्रांचे एक तात्पर्य असे की अज्ञ माणसास प्रत्येक पावली भय असते, म्हणून शहाण्याने हंसाप्रमाणे नीरक्षीर न्यायाने तर्कसंगत व श्रुतीला अनुकूल असे अद्वैत स्वीकारावे. विज्ञानरूपी ज्ञानामृताचा आधार भयरूपी शेष आहे. विद्वान अशा परमात्म्याचे स्वरूप अनुभवलेले ज्ञानीजन हेही मोहरूपी आवरणाने व्याप्त होऊन मी कर्ता, मी विकर्ता, मी दाता, सुखदुःखाचा मी भोगता, मी कोण अशा प्रकारे विचार करीत भ्रमिष्ठाप्रमाणे मोकाट धावत सुटतात. अर्जुनाची महाभारतातील युद्धापूर्वीची हीच भ्रांती अशीच होती. सहस्त्रार्जुन सुद्धा मला राज्य नको हे या भयानेच युवराज असताना म्हणत होता. नित्य मुक्त असूनही त्यांची अशी स्थिती होते. त्याचप्रमाणे सर्व लोकांचे आत्म्याबद्दलचे वर्तन असते. हा अज्ञानाचा निरास करण्यासाठी सर्व शास्त्रे निरनिराळ्या प्रकारे बोध करतात. शास्त्र लहान असो व मोठे असो, त्यांचेपासून अणुमात्र भय उत्पन्न होणार नाही. देवगुरूंच्या या उपदेशाने इंद्राचा पूर्ण संशय पूर्ण केला. कोणतेही शास्त्र चांगले किंवा वाईट नसते, त्याचा उपयोग चांगला किंवा वाईट असू शकतो. तर ही होती दत्त पुराण या ग्रंथातील विष्णुदत्त संबंधीची कथा. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दत्तपुराणातील इतर कथा आपण पाहिल्या, त्या संबंधातीलच आजची ही कथा. जर आपण दत्तपुराणावर आधारित व्हिडिओ जर पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील अगोदरच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तसेच आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.